नमस्ते.
नमस्ते.
मॅडम, तुमचं नाव काय?
सुरैया शेख.
कुठून बोलता तुम्ही?
मी बाभळेश्वर.
बाभळेश्वर. Okay. Sai Horizon food management private limited कंपनीच्या माध्यमातून तुमच्याकडं जे प्रोडक्ट या ठिकाणी आलं आहे सुलताना खान मॅडमच्या माध्यमातून, तर तुम्हाला यापूर्वी काय त्रास होता आणि त्याचं काय काय तुम्हाला काय काय प्रॉब्लेम होते ते थोडंसं प्रेक्षकांना सांगू शकतो?
मला इतका प्रॉब्लेम होता की माझे बोटच सुजायचे सगळे, पाय सुजायचे, आग पडायची पायामध्ये, इथं मेंदूपाशी आग व्हायची सगळी, पूर्ण पाठीला पण वात आल्यासारखं व्हायचं.
ओके. ओके. मॅडमला जो त्रास होता, त्यांच्या बोटाला बोटं सुजायचे, पायाच्या तळव्याला मुंग्या येत होत्या, डोक्याला पण मुंग्या येत होत्या. हा त्रास किती दिवसापासून होता मॅडम तुम्हाला?
मला जवळजवळ वर्ष झालं.
एक वर्षापासून मॅडमला जो त्रास होता की त्यांच्या पायाला कंटिन्यू मुंग्या येत होत्या किंवा बोटाला सूज वगैरे यायची, आणि त्यासाठी मॅडम तुम्ही कुठली ट्रीटमेंट घेतली आतापर्यंत?
हे लोणीचे PMTची घेतली, कोलारची, खर्ड्याची घेतली, परत असे छोटे छोटे दवाखाने केले.
ओके. ओके. लोणीमध्ये जे एक सगळ्यात मोठं सुप्रसिद्ध हॉस्पिटल आहे प्रवरा मेडिकल ट्रस्ट, ह्या हॉस्पिटलमध्ये मॅडमची एक वर्षापासून ट्रीटमेंट चालू होती. त्याबरोबर त्यांनी कोंद्रामध्ये एक खर्डे हॉस्पिटल आहे त्यांच्या इथे ट्रीटमेंट चालू होती. एक वर्षापासून मॅडमची खूप मोठ्या लेवलने या ठिकाणी त्यांचा त्रास ते सहन करत होते आणि या ट्रीटमेंट घेऊनही त्यांना कुठल्याही प्रकारचा रिझल्ट भेटत नव्हता. मॅडम, ही गादी तुमच्याकडे किती दिवसापासून आली?
हे 1.5 महिना झाला.
ओके. 1.5 महिन्यापाशी तुम्हाला ही गादी भेटली, 1.5 महिन्यापूर्वी. आणि गादी वापरल्यानंतर तुम्हाला काय आता रिझल्ट वाटतं ते तुम्ही सांगू शकता?
रिझल्ट ह्याचा भरपूर चांगला आलेला आहे, म्हणजे सगळं सूज वगैरे बंद झाले.
ओके. म्हणजे आता तुमचं म्हणणं असं आहे की माझे जे बोटं सुजत होते किंवा पायाला मुंग्या वगैरे येणं होतं किंवा डोक्याला चक्कर वगैरे येणं, मुंग्या वगैरे येणं,
हा, हे मेंदूचे तर एकदम कमी झाले, काहीच नाही.
मेंदूचे 100% त्यांचे जे प्रॉब्लेम्स होते ते पूर्ण कंट्रोलमध्ये आलेत, म्हणजे पूर्ण बरे झालेत. आणि जे त्यांचे बोटं किंवा पाय जे सुजायचे तेही त्यांचे बंद झाले. म्हणजे सांधेवातावरती आणि त्यांच्या ब्रेनला जे काही प्रॉब्लेम होते तर ते सगळे प्रॉब्लेम आपल्या Sai Horizon food management private limited कंपनीच्या माध्यमातून, जे आपल्या कंपनीचे ग्रेट लीडर आहेत या ठिकाणी सुलताना खान मॅडम यांच्या माध्यमातून हे प्रोडक्ट मॅडमकडे पोहोचलं. आणि मॅडम, तुम्हाला जे आजार तुमचे बरे झालेत त्याबद्दल तुम्ही कंपनीला आणि मॅडमबद्दल काय सांगू शकता?
मॅडम सुलताना खानचा शुक्रिया अदा करेन.
ओके. धन्यवाद मॅडम. आणि तुम्ही इतर लोकांना काय सांगू शकता की हे प्रोडक्ट कशा प्रकारचा आहे, ज्याला आजार रोग व्याधी असतील तर त्यांनी हे प्रोडक्ट वापरलं पाहिजे की नाही वापरलं पाहिजे?
वापरलं पाहिजे, हे घेतलं पाहिजे सगळ्यांनी, कारण याच्यात चांगले हे येते, रिझल्ट येतो.
ठीक. मॅडमचं म्हणणं असं आहे की हे प्रोडक्ट सर्वांनी वापरलं पाहिजे, ज्यांचे आजार असतील, रोग असतील, व्याधी असतील. Sai Horizon food management private limited कंपनीच्या माध्यमातून जे प्रोडक्ट मॅडमच्या घरापर्यंत पोहोचलंय, एक वर्षापूर्वी जे मॅडमला जो त्रास होता, तो त्रास, जो वेदना होता, ते वेदना स्वतः सहन करून त्यांनी बाहेरची ट्रीटमेंट घेऊन जो रिझल्ट भेटला नाही तो रिझल्ट आपल्या Sai Horizon food management private limited कंपनीचा जे बायोमॅग्नेटिक मॅट्रिक्सचं प्रोडक्ट आहे त्या प्रोडक्टने त्यांना भेटला. तर खऱ्या अर्थाने आज असे जे काही पेशंट आज मार्केटमध्ये